नमस्कार. सन्माननीय व्यासपीठ आणि व्यासपीठावर उपस्थित सर्व पत्रकार बंधू, आज तीर्थाटन प्रतिष्ठान सिंधुदुर्ग तुळस या संस्थेचा 30वां रक्तदान शिबिर. मला वाटतं जिल्ह्यात जी रक्तदान शिबिरं घेतली जातात त्यात सगळं अग्रेसर असलेलं हे मंडळ आहे. या मंडळासाठी आजपर्यंत बऱ्याच कार्यक्रमांना आम्ही उपलब्ध आहोत किंवा असू आणि पुढे राहू. आत्ता मातोंडकर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे सिंधुरक्त मित्राबद्दल बॉम्बे ब्लड ग्रुप हा विषय सांगितला. थोडक्यात सांगायचं तर जागृती मंडळाबद्दल तुम्ही सांगितलं. मंडळ स्थापन करणं सोपं आहे, पण ते टिकवणं खूप कठीण आहे. थोडक्यात सांगायचं तर सिंधुरक्त मित्र ही संस्था रक्तमित्र म्हणून आज काम करत असताना रक्तदान, देहदान आणि अवयवदान या त्रिसूत्रीला सोबत घेऊन काम करते. त्याच्या पलीकडे कुठचंही काम करत नाही. आणि हे काम करत असताना आज संपूर्ण भारतात कुठेही रक्त लागलं तरी तेरुणकरांच्या माध्यमातून आम्ही ते पूर्ण करण्याचा आपण नेहमी प्रयत्न करत असतो. ही एकमेव संस्था जिल्ह्यात अशी आहे की थॅलिसिमिया जो एक आजार आहे, त्या थॅलिसिमिया आजारासाठी कोणत्याही संस्थेने आजपर्यंत एकही मूल दत्तक घेतलेलं नाही. तर ह्या एकमेव संस्थेने 17 मुलं दत्तक घेतलेली आहेत आणि त्याच्यातले काही रक्त हे दुर्मिळ आहेत. त्याच्यात दुसरा विषय असा आहे की 500हून अधिक रक्तदान शिबिरं आज मित्र संस्थांच्या माध्यमातून घेतलेलीच आहे. हा एक विक्रम आहे. आणि बॉम्बे ब्लड ग्रुपबद्दल जो बोलला त्यात सुद्धा तुम्ही आपण पत्रकारांनी जर संशोधन केलं तर एक मला वाटतं गिनीज बुकात नाव जाण्यासारखा एक विषय आहे की जगात 450 ते 475च्या आसपास बॉम्बे ब्लड ग्रुपचे लोक मिळालेले आहेत आणि त्याच्यापैकी 200च्या आसपास लोक आपल्या म्हणजे किनारपट्टी भाग आपला जास्त असल्यामुळे भारताचा 200च्या आसपास लोक बॉम्बे ग्रुपचे मिळालेले आहेत आणि त्याच्यात ते 10% म्हणजे 20 जे लोक आहेत ते आमच्या सिंधुरक्त मित्राच्या संशोधनात आलेले आहे. अशी एकमेव संस्था जगात आहे की ह्या बॉम्बे ग्रुपचा संशोधन करून त्या प्रवाहात त्या लोकांना आणते किंवा तो शोध घेणं का गरजेचं आहे, कारण एखाद्या वेळी एका रुग्णाला जर रक्त लागलं आणि जर तो बॉम्बे रुग्ण नसेल तर तो जगणं मुश्किल आहे. परंतु देवाच्या कृपेने म्हणा की आपल्याकडे आज सिंधुरक्त मित्राचे 3 रेग्युलर ऑन कॉल डोनर आहेत. ही मला वाटतं एवढे डोनर असलेली भारतातली एकमेव संस्था, मला वाटतं जगातली एकमेव संस्था असेल. तर मी कालच्या पण आमच्या जागतिक रक्तदान दिनी हा विषय सरांकडे बोलला, लिंगवत सरांकडे बोललो की ह्याबाबत संशोधन होऊन गिनीज बुक मला वाटतं त्या रेकॉर्डला ही संस्था नक्कीच पात्र ठरेल असं मला वाटतं. तर त्या दृष्टीने सर आपण विचार करून किंवा लक्ष देऊन ते हे करावं. पत्रकारांनी माझ्या मते थोडंसं त्याच्यात लक्ष घालावं असं मी आपल्याला विनंती करतो. या संस्थेला पुन्हा एकदा मी सुयश चिंतितो आणि माझे मी दोन शब्द संपवतो. जय हिंद.